म्हणून काय देऊ त्यासी व्हावे उतराई आणि ठेवी तो हा पायी जीव थोडा. मी माझा जीव जरी ठेवला आईच्या चरणावरती तरी तो कमी पडेल असे अनंत उपकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर बाबांचे आणि माझ्या मातोश्रींचे असते आहेत माझ्यावरती. मी माझ्या चमड्याच्या कातड्याची चप्पल जरी बनवली आणि आईच्या पायात घातली तरी त्यातनं मी उतराई होऊ शकत नाही. अनेक प्रसंग आहे माझ्या जीवनातले. आम्ही एक दिवस कणस भाजत होतो संस्थेवरती, भासवता भाजवता ती तार घालायचो कणसात. आता निबार कणीस मी तार घालण्याचा प्रयत्न केला, ती तार माझ्या इकडनं घुसली आणि इकडून निघली. एक सेकंदाचाही विलंब न लागता, जसं उदरामध्ये 9 महिने 9 दिवस लेकरू ठेवावं आणि जन्माला घातल्यानंतर त्या लेकराकरता जशा वेदना होतात, त्रास होता, तसं माझ्या मातोश्रीनं एक सेकंदाचाही विलंब न लावता ती तार हातात तशीच असताना मला स्वतः गाडीवर बसून दवाखान्यात नेलं होतं. असे अनेक प्रसंग आहे माझ्या जीवनातले, मी ते कधी विसरू शकत नाही. म्हणून अतिशय हे लेकरू माझं आहे म्हणून माझं संगोपन आत्तापर्यंत मातोश्रीने केलेलं आहे. कधीही मी काही मागितलं तर त्याच्या दुप्पट मला मिळत गेलं, कधी कमी पडलं नाही. म्हणून आजही याच आग्रहानं आईला म्हटलं, आई बाबा मागं धावपळ असते पण माझ्याकरता तुला यावं लागेल. उदार अंतकरण करून या ठिकाणी आई उपस्थित आहे. आईच्या चरणावरती मी नतमस्तक आहे. असंच प्रेम माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या धर्मपत्नीवरती राहू द्यावं, माझ्या लेकरांवरती राहू द्यावं, एवढी महिपती बाबा चरणी, सद्गुरू नारायणगिरी बाबा चरणी मी प्रार्थना विनंती करतो. समाजामध्ये इस्लाम समाजात जन्माला आलेल्या भाभी इथं उपस्थित आहे. याच्यापेक्षा माझी श्रीमंती काय मोठी आहे का नाही? मुस्लिम समाजात जन्माला यावं माणसानं आणि माझ्यासारख्याच्या प्रेमाखातीर, माझ्या कुटुंबाच्या प्रेमाखातीर भगवत नामचिंतन श्रवण करण्याकरता समोर येऊन बसावं आपल्या लेकरांना घेऊन, याच्यापेक्षा काय कमवावं जीवनामध्ये? म्हणून स्वतः भाभी आहे, त्यांचा पूर्ण परिवार आहे, आमचे वाणी सर आहेत, या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहे. या ठिकाणी वडद उंबरगाववरून आमचे झरेकर मामा या ठिकाणी उपस्थित आहे, पूर्ण मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्व मंडळींकरता टाळ्या वाजवा. किरण भोमोरे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याकरताही टाळ्या वाजवा. असं अनमोल सहकार्य हे सर्व मंडळींचं आहे. त्यामध्ये आज ज्यांची पंगत आहे, आपले प्लॅन्ट असणार हा समोर, परंतु मला माहीत होतं आयुष्यामध्ये मी जोडलेली माणसं किंवा मी आयुष्यामध्ये केलेला परमार्थ कधी माझा वाया जाणार नाही आणि त्याची फलश्रुती तुम्ही सर्वजण इथं आलात. सर्वांच्या चरणावरती मी नतमस्तक आहे. आज सकाळी या सप्ताहाकरिता आवर्जून उपस्थित असणारे आमचे परमार्थक स्नेही जिवलग मित्र गेल्या 8 दिवसापासून इथं आहेत, अनिकेतजी महाराज शिंदे. त्या माणसाविषयी बोलावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्या माणसाचे एक अगाध उपकार माझ्यावरती आहे. जशी स्वाती कीर्तन करायला लागली आई, तसे राम महाराज माळी आणि अनिकेत महाराज शिंदे ही दोन माणसं बरोबर असतात, कायम बरोबर असतात. आणि कधी ते बरोबर असले की जशी मी आश्रमावर असल्यावर तुम्हाला काहीची भीती नव्हती, तसं मला ते बरोबर असले का मला काहीची भीती राहत नाही. निर्विघ्नपणे ते कार्य पार पाडतात. या दोन मंडळींचं सहकार्य मला आहे, त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. आमचे पांडुरंग मामा नालकर, त्यांचे दोन चिरंजीव, हे लहान गोपाळ, सर्व महाराज मंडळी, परिसरातील आमचं भजनी मंडळ, तानाजी मामा, पांडू मामा, राजू मामा, सगळेच मंडळी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणावरती मी नतमस्तक आहे. आदरणीय मातोश्रींचा सन्मान या ठिकाणी आमचे परमपूज्य आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य संस्थेवरती पारायणाकरता आल्यानंतर आम्हाला संहिता द्यायची. आदरणीय सुधाकरजी महाराज आहेर बाबा मला म्हटले होते, मला आईंचा सन्मान माझ्या हातानं करायचा, पण आई हार घालत नाहीये कोणाच्या हातानं, म्हणून मी म्हटलं शाल देऊन आईंचा सन्मान आपण करूया. बाबांना विनंती असेल की तुम्ही आईंचा सन्मान करण्याकरता या ठिकाणी शाल आहे, आईंचा सन्मान आपल्या हातानं होतोय.